इथे काहीतरी एक रेलिंग पाहिजे ना.
समोरच आपल्याला जी शिडी दिसते ती शिडी दिसायला जरी छोटी असली तरी तिथून खालचा जो पॅच तुम्ही बघाल हा सरळ सोट कातळकडा आहे. भन्नाट असा ट्रेक. मोरगिरीने माऊलीची आठवण करून दिली.
गड फारसा वापरात नाही, त्यामुळे पायथ्याशी असलेलं हे छोटंसं हॉटेल उजव्या बाजूला ठेवून मळलेली पायवाट पकडली. अनुभवी ट्रेकर असाल तरच एकटा जाण्याचं धाडस करा, नाहीतर या ठिकाणावरून एक वाटाड्या घेऊन आपण हा गड सर करू शकतो.
मोरगिरीने माऊलीची आठवण करून दिली.
माऊली उंच आहे.
एवढाच पॅच चढलोय आपण आता.
गडाचा माथा गाठण्यासाठी किती पायपीट करावी लागणार याचा जराही अंदाजा नव्हता, पण आमच्यासोबत एक वाटाड्या होता.
चाललंय ना.
इथे बघा एक दगडी फुल दिसतं आपल्याला. दगडी फुल.
आता कुठे जरा बरं वाटतंय. सलग 1.5 तासाचा प्रवास करून मी एक डोंगर आणि ही सपाटी पार करत या राजमुद्रेजवळ पोहोचलोय आणि याच्याच पाठीमागच्या बाजूला आपल्याला गडाचा बालेकिल्ला दिसतोय.
हे कशाला थांबले तू? काय वाघ बीग दिसला काय? हा समोरूनच आला होता डायरेक्ट. मोरगिरी किल्ल्यावर एक औषधी वनस्पती दाखवतो तुम्हाला. त्याची भाजी पण करतात. त्याची पानं बघा, काटेरी काटेरी पानं आहेत त्याला आणि छोटी छोटी अशी वांग्यांच्या आकाराची त्याला फळं येतात.
रानवांगी. रानवांगी.
आता सध्या फुलं आहेत फक्त. रानवांग असं त्याला बोलतात. आमच्याकडं चिचुरडा बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात जरा कमेंटमध्ये सांगा. भन्नाट असा ट्रेक. अजून पायांची तर वाट लागली, आता हात दोर लागलाय, त्याच्यामुळं थोडासा ॲडव्हेंचर आपल्याला मस्त एक थरारक अनुभव भेटेल. आता कातळकडा शेवटचा पॅच, नशीब वा.
बघितला, इलेक्शन जोरात चालू आहे आमच्याकडं. कंटिन्यू हेलिकॉप्टर जातात येतात आहे. पुणे जिल्ह्यात आहे मी आणि या मोरगिरीचा शेवटचा कातळकडा आणि अजून आपला रोपचा थरारक अनुभव झालाच, पण आत्ता एक थरारक अशी 90 डिग्रीमध्ये असलेली शिडी चढून आपल्याला या माथ्यावर जायची ही मोठी कसरत असणार आहे. सो चला आता इथून नीट जाऊ, कारण या साईडचा जर व्ह्यू बघितला तुम्ही, हे बघा सरळ डेंजर काम आहे. ओ, ही जागा वॉटरफॉलची असू शकते आणि त्याच्या बाजूला जागी जागीच आपल्याला दगड माथ्यावर सिंदूर लावलेलं दिसतंय. तर इथून जरा सांभाळूनच जायचं आहे. दगडाचा आधार घ्या आणि पुढे चला. इथं स्वच्छ पाण्याचा टाका आहे, एवढं स्वच्छ की आपल्याला बघा खालचा दगड सुद्धा दिसतोय. तर मोरगिरीवर या सप्टेंबर महिन्यात हा टाका एवढा भरलेला आहे. परत एक दोर लावलेली आहे आणि समोरच आपल्याला जी शिडी दिसते ती शिडी दिसायला जरी छोटी असली तरी तिथून खालचा जो पॅच तुम्ही बघाल हा सरळ सोट कातळकडा आहे. एक पण झाड नाही मध्ये आलेलं काहीच, त्याच्यामुळं सांभाळूनच.
उघडणार आहे का?
या ठिकाणी भुयारात खोदलेलं पाण्याचा टाका आहे, पाणी घाण झालेलं आहे. पण तो जो आधीचा टाका बघितला, अतिशय स्वच्छ पाणी, आपण त्यातलं पाणी पिऊ शकतो. आता ही शिडी चढायची आपल्याला.
घ्यायचा.
फोटो घेऊया गडावर एखादा, मोरगिरीची आठवण. फक्त एक पाण्याचा टाका.
दिसतात.
नाही नाही, एक नाही, एक नाही, दोन आहेत.
दोन आहे, दोन.
म्हणजे खाली बघितले ते सोडून बाले किल्ल्यावर दोन पाण्याचे टाके आहेत प्रशस्त. हा मोठा आहे. वरचा थर काढला तर पाणी एकदम स्वच्छ असेल.
एवढं तर पाहिजेलच ना. एवढं नाही, नॉर्मली. किती खोल आहे?
मला तर भ्या वाटू राहिलाय.
वरच्याला बघ, घट्ट पकड. कृष्णा, तू सांभाळ स्वतः. येताना नाही गरज लागली, जाताना बॅलन्स जातो ना.
<laughs> उतरताना लागा.
इथे काहीतरी एक रेलिंग पाहिजे ना.
jayshivray. ॲडव्हेंचर आणि खूप सारी दमछाक करणारा हा मोरगिरीचा ट्रेक आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे आम्हाला कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन ट्रेकला. jayshivray.